रामकृष्ण हरी भक्तीचा नाद या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. येणाऱ्या गोकुळाष्टमी निमित्त सुंदर चालीतील सुंदर गवळणी आपण सर्वांसमोर सादर करत आहोत. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही सांगा ना सर्वांना, कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही सांगा ना सर्वांना, कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा. ऐकायाची कहानिया, ऐकायाची कहानिया, ऐकायाची कहानिया, ऐकायाची कहानिया. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही सांगा ना सर्वांना, कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही सांगा ना सर्वांना, कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा. ऐकायाची कहानिया, ऐकायाची कहानिया, ऐकायाची कहानिया, ऐकायाची कहानिया. याची पहिली निशाणी गातो मंजूळ गाणी. याची पहिली निशाणी गातो मंजूळ गाणी. याची पहिली निशाणी गातो मंजूळ गाणी, गातो मंजूळ गाणी न बाई बाई बासुरी बाजुनी. गातो मंजूळ गाणी न बाई बाई बासुरी बाजुनी. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही सांगा ना सर्वांना, कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही सांगा ना सर्वांना, कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा. ऐकायाची कहानिया, ऐकायाची कहानिया, ऐकायाची कहानिया, ऐकायाची कहानिया. याची दुसरी निशाणी खातो दही दूध लोणी. याची दुसरी निशाणी खातो दही दूध लोणी, खातो दही दूध लोणी न बाई बाई चोऱ्या करुणी. खातो दही दूध लोणी न बाई बाई चोऱ्या करुणी. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही सांगा ना सर्वांना, कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही सांगा ना सर्वांना, कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा. ऐकायाची कहानिया, ऐकायाची कहानिया, ऐकायाची कहानिया, ऐकायाची कहानिया. याची तिसरी निशाणी करतो गवळणीची खोडी. याची तिसरी निशाणी करतो गवळणीची खोडी. याची तिसरी निशाणी करतो गवळणीची खोडी, करतो गवळणीची खोडी न बाई बाई मध्यरात्री जाऊनी.
करतो गवळणीची खोडी न बाई बाई मध्यरात्री जाऊनी. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही सांगा ना सर्वांना, कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही सांगा ना सर्वांना, कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा. ऐकायाची कहाणिया, ऐकायाची कहानिया, ऐकायाची कहानिया, ऐकायाची कहानिया. एका जनार्दनी कृष्ण यशोदेचा ताना, एका जनार्दनी कृष्ण यशोदेचा ताना, एका जनार्दनी कृष्ण यशोदेचा ताना. कृष्ण यशोदेचा ताना न बाई हले नंदा घरी पाळणा. कृष्ण यशोदेचा ताना न बाई हले नंदा घरी पाळणा. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही सांगा ना सर्वांना, कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही सांगा ना सर्वांना, कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा. ऐकायाची कहाणिया, ऐकायाची कहाणिया, ऐकायाची कहाणिया, ऐकायाची कहाणिया. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.